महादेवीला परत आणण्यासाठी गावकरी काहीही करायला तयार आहेत. त्यांना वाटेल ते करून महादेवीला किंवा त्यांच्या लाडक्या माधुरीला परत आणायचं आहे, त्यांना ती परत हवी आहे. या मागणीसाठी आता फक्त नांदणी गावातील लोकच नाही तर पूर्ण कोल्हापूर जिल्हा एकवटलाय. मुख्यमंत्र्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घातलंय. इतकं वातावरण पेटल्यानंतर वनतारानं देखील एक स्पष्टीकरण दिलंय. ते काय म्हणाले, त्यांची बाजू काय आहे आणि पुढे महादेवी पुन्हा तिच्या गावी परतू शकते का, हेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. नांदणीच्या मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण परत द्या अशी हाक देत नांदणी ते कोल्हापूर असा मूकमोर्चा सर्वधर्मीय हजारो नागरिकांनी एकत्र येऊन रविवारी काढला. नांदणी मठातील महादेवी हत्तीण गुजरात येथील वंतारा इथं नेल्यानंतर शिरोळ तालुक्यातून त्या विरोधात उठाव सुरू झाला. एक रविवार महादेवीसाठी असं म्हणत लहान मुलं, मोठे, तरुण हे सगळे मोठ्या संख्येनं एकत्र आले आणि मोर्चात सहभागी झाले. महादेवीला परत आणूनच गप्प बसू असं म्हणत मोर्चा कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन धडकला. पहाटे 5:30 वाजता नांदणी मठातून माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात मोर्चाला सुरुवात झाली होती. साधारणतः 3:30 वाजता मोर्चा कोल्हापुरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला. जनभावना बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील याच्यावरती अखेर एक सविस्तर प्रतिक्रिया जी आहे ती दिली होती. मुख्यमंत्री असं म्हणाले की मुळात हा शासनाचा निर्णय नाही, प्राण्यांविषयी काम करणारे कार्यकर्ते आणि संबंधित मठ यांच्यातला हा न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली. यासाठी उच्च न्यायालयानं एक उच्चाधिकार समिती जी होती ती नेमली होती. त्यांनी या हत्तीणीला अभयारण्यामध्ये सोडण्याची सूचना दिली. त्यानुसार उच्च न्यायालयानं दिलेला आदेश सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा कायम ठेवला. लोकांचा रोष हा फक्त माधुरीला पाठवलं याच्यावर नव्हता, तर तिला वंताराला पाठवलं हा राग देखील अनेकांनी व्यक्त केला होता. त्यावरही बोलताना मुख्यमंत्री असं म्हणाले की कमिटीनं सूचना केली, त्यानुसार उच्च न्यायालयानं दिलेला आदेश सर्वोच्च न्यायालयानंही कायम केला. त्यानंतर महाराष्ट्रात असं अभयारण्य नसल्यानं वंतारामध्ये हत्तीणीला पाठवण्याचा निर्णय त्यांनी दिला. त्यानुसार हत्तीणीला तिकडं नेलं. फक्त न्यायालयीन कामकाजासाठी वन विभागाचा आवश्यक अहवाल तेवढा देण्यात आला होता, बाकी कुठेही यामध्ये शासनाची भूमिका नाही. पण नंदिनी परिसरातील भाविकांच्या भावना या हत्तीमध्ये गुंतल्या आहेत असं सुद्धा ते म्हणाले. आमच्या काही आमदार आणि खासदारांचे मला कॉल आले, त्यांनी माझ्याशी चर्चा केली. मी या संदर्भात मंगळवारी म्हणजे 5 ऑगस्टला एक बैठक बोलवली आहे. या बैठकीत कायदेशीर पर्याय आपल्यासमोर काय आहेत, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर आपल्यालाही माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आपण वर नाही होत, त्यामुळे कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपण तिला परत आणू शकतो किंवा तिला परत आणण्याची जी व्यवस्था आहे ती करता येईल का, अशा सगळ्या बाबी ज्या आहेत त्याबद्दल बैठकीमध्ये चर्चा होईल असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यावेळेला म्हणाले. ऑनलाईन सुद्धा वंताराबद्दल प्रचंड रोष व्यक्त केला जातोय. अंबानींना बॉयकॉट करा असं म्हटलं जातंय, तर दुसरीकडे काही लोक या निर्णयाचं स्वागत करतायत. वंतारानं एक पोस्ट लिहित त्यांची बाजू जी आहे ती सुद्धा मांडली. त्यांनी जी पोस्ट लिहिली त्याच्यामध्ये ते नक्की काय म्हणालेले होते त्याचा आपण एक साधारण समरी घ्यायचा विचार केला तर त्यात ते असं म्हणालेले आहेत, हा लढा जो आहे तो आम्ही लढलेलो नाही आहोत, आम्हाला फक्त कोर्टाने जे आदेश दिले त्याचं आम्ही पालन करतोय. तिच्या आरोग्यासाठी तिला मदत व्हावी यासाठी म्हणून आमचा जो रोल आहे तो तेवढाच त्याच्यामध्ये आहे. ज्या वेळेला महादेवी इथं आली म्हणजे वंताराला आली त्याच्यानंतर आमचा जो रोल होता याच्यामध्ये तो सुरू झालेला होता आणि या सगळ्यामध्ये खरं तर थेट आमचा कुठलाही संबंध नव्हता, आम्ही कोर्टात गेलेलो नव्हतो किंवा आम्हाला महादेवी इथं हवी आहे अशा प्रकारचं कुठलीही ॲक्शन जी आहे ती आम्ही घेतलेली नव्हती असं सुद्धा ते यावेळेला म्हणाले. आता या सगळ्यामुळे सरकार काही पावलं उचलणार आहे का, तिला परत आणणार आहे का, तिच्यासाठी वनविभाग काही वेगळ्या सोयी करणार का, असे अनेक प्रश्न याच्यातून उपस्थित होतातच. पण उच्च न्यायालय जसं म्हणालं होतं तसं हत्तीणीसाठी जे सगळ्यात चांगलं आहे ते करण्याचा प्रयत्न नक्की कोण करतंय आणि सरकार जनभावनेला महत्त्व देतं की हत्तीणीला तिथंच वंताराला ठेवतं हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे. उद्या बैठकीत काय होतं त्याचे अपडेट सुद्धा घेऊन आम्ही तुमच्यासमोर येऊ. मात्र तुम्हाला जर इतर व्हिडिओज बघायचे असतील, इतर बातम्या बघायच्या असतील तर त्या तुम्हाला Mumbai तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये बघायला मिळतील. आणि तुम्ही जर अजून Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही जर नवीन असाल तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.